नमस्कार श्रोते हो, गाथा अभंगाची या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्या हरिभक्तांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज हरतालिका आहे, त्यानिमित्ताने आपण हरतालिकेची कथा बघूया. हे हरतालिका व्रत जे आहे ते देशाच्या अनेक राज्यांमध्ये साजरं केलं जातं. भाद्रपद तृतीयेला केले जाणारे हे व्रत यावर्षी सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी साजरं केलं जाणार आहे. हरतालिका व्रताच्या पूजेनंतर कहाणी वाचली किंवा ऐकली जाते. तर ज्यांना पूजेला जाणं जमत नाही त्यांच्यासाठी ही हरतालिकेची व्रतकथा. कुमारिका आणि महिला दोन्हीही हे व्रत करतात. हरतालिका कथा ही भविष्य पुराणातील हरगौरी संवादात आली आहे. देशाच्या अनेक राज्यात हे व्रत साजरं केलं जातं. या दिवशी सकाळी स्त्रिया लवकर उठून स्नानादी वगैरे कोरे वस्त्र परिधान करतात, साज शृंगार करतात. पूजेसाठी चौपाटावर केळीच्या पानांचा मंडप करून त्यात वाळूचे शिवपिंड करतात आणि शिवपार्वतीची प्रतिमा ठेवतात. रात्री जागरण करून स्त्रिया खेळ खेळतात, गाणी म्हणतात, भजन कीर्तन करतात. शेवटी कथा ऐकली जाते ती अशी. एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसले होते. पार्वतीनं शंकराला विचारलं, महाराज, सर्व व्रतात चांगलं व्रत कोणतं? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असलं तर मला सांगा ना. आणि मी कोणत्या पुण्याईने आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्रश्रेष्ठ, ग्रहात सूर्यश्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवांमध्ये विष्णू श्रेष्ठ, नद्यांमध्ये गंगा श्रेष्ठ, त्याप्रमाणे हरितालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे ते तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्यानं तू मला प्राप्त झालीस. ते ऐक. हे व्रत भाद्रपद महिन्यातल्या पहिल्या तृतीयेला करावं. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठं तप केलंस. चौसष्ट वर्ष झाडाची पिकलेली पानं खाऊन राहिलीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या वडिलांना फार दुःख आणि अशी कन्या कोणास द्यावी अशी चिंता पडली. इतक्यात तिथे नारद मुनी आले. हिमालयानं त्यांची पूजा व येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूला द्यावी. तो तिच्या योग्य नवरा आहे. त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी करण्यास पाठवलं आहे, म्हणून इथं मी आलो आहे.
हिमालयाला मोठा आनंद झाला. त्यानं ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तेथून निघून विष्णूंकडे आले. त्यांना ही हकीकत कळवली व आपण निघून दुसरीकडे गेले. नारद गेल्यावर तुझ्या वडिलांनी ती गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही. तू रागावलीस. असं पाहून तुझ्या सखीनं रागावण्याचं कारण विचारलं. तेव्हा तू सांगितलंस, महादेवांवाचून मला दुसरा पती करणेच नाही असा माझा निश्चय आहे. असे म्हणून माझ्या वडिलांनी मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे. त्याला काय उपाय करावा? मग तुझ्या सखीनं एका घोर अरण्यात नेलं. तिथं गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेमध्ये जाऊन तू उपवास केलास. तिथं माझी लिंग पार्वतीसह स्थापलीस. त्याची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलंस. त्या पुण्यानं इथलं माझं आसन हललं. नंतर मी तिथं आलो. तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं. तू म्हणालीस, तुम्हीच माझे पती व्हावं याशिवाय दुसरी इच्छाच नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली आणि गुप्त झालो. दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू विसर्जन केलीस. मैत्रिणीसह त्याचं पारणं केलंस. इतक्यात तुझे वडील तिथे आले. त्यानं तुला इकडे पळून येण्याचं कारण विचारलं. मग तू सर्व झालेली हकीकत त्याला सांगितलीस. पुढं त्यानं तुला मलाच देण्याचं वचन दिलं. तुला घेऊन घरी गेला. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केलं. अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली. याला हरतालिका व्रत असं म्हणतात. याचा विधी हा असा आहे. ज्या ठिकाणी हे व्रत करायचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं. खेळीचे काम लावून ते स्थळ सुशोभित करावं. पुढे रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करावं. षोडोपचारे त्याची पूजा करावी. मनोभावे त्याची प्रार्थना करावी. नंतर ही कहाणी करावी व रात्री जागरण करावं. या व्रतानं प्राणी पापांपासून मुक्त होतो. सात जन्मांचं पातक नाहीसं होतं. राज्य मिळतं. स्त्रियांचं सौभाग्य वाढतं. दारिद्र्य दूर जातं व पुत्रशोक होत नाही. ही कहाणी ऐकल्यावर सुवासिनांना यथाशक्ती वाण द्यावं. दुसऱ्या दिवशी उत्तरपूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी देवा ब्राह्मणाचे द्वारी, गाईचे गोठी पिंपळाच्या पारी, सुफळ संपूर्ण. जय श्रीराम.